इकडे लाखो लोक येतात, आपले वारकरी येतात. आज बघितलं आपण की कॅम्प लावलेत, आरोग्य शिबिर लावलेत, आयसीयू देखील टेम्पररी बनवले, तिथं पेशंट देखील ऍडमिट होते, त्यांनाही भेटलो मी जाऊन. आणि म्हणून परमनंट इथलं काम झालं पाहिजे पालकमंत्री महोदय दादा. आणि म्हणून एक हजार बेडचं हॉस्पिटल देखील पंढरपूरमध्ये करण्याचा आपण निर्णय या ठिकाणी घेऊ. आणि अशा प्रकारचं वि-, विकासाचं जे काही काम आहे ते या ठिकाणी आपल्या शासनाच्या माध्यमातून करू, एवढी खात्री आपल्याला देतो. तुम्ही प्रचंड जे काही मी रस्त्याने येताना पाहतो, एवढं प्रेम वारकरी, अ, बांधव भगिनींचं मिळतंय, हे लाभ, हे भाग्य माझ्या नशिबात मला मिळालंय, त्यामुळे आपल्या आशीर्वादाने मिळालेलं आहे आणि त्यामुळे मी आपला ऋणी आहे. आपल्याला पुन्हा एकदा त्यांचं काय ठीक आहे, ते मी घेतो निवेदन. तर आम्हा तुम्हाला पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. विठ्ठलराव, सगळं होईल बरोबर, पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळं ठीक होईल, काही कमी पडणार नाही, तुम्ही काळजी करू नका. शेवटी हे सरकार कुणाचं आहे? तुमचं आहे. ते तुम्हाला ज्या काही सोयी सुविधा द्यायच्या या पांडुरंगाच्या आशीर्वादाने मिळत राहतील, एवढंच शब्द देतो मी आपल्याला. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.